आमच्या राजगुरुनगरमधील व आसपासच्या सर्व ग्राहकांसाठी श्री कडुसकर ज्वेलर्स यंदाच्या रौप्य महोत्सवी वर्षात सादर करत आहे पुन्हा एकदा सर्व प्रकारच्या ग्राहकांसाठी फायदेशीर अशी कणक योजना. संपर्क: सोने चांदी व हॉलमार्क HUID प्रमाणित दागिन्यांचे अधिकृत विक्रेते श्री कडुसकर ज्वेलर्स, 7083519983. आमचा पत्ता: शास्त्री चौक, बाजारपेठ, राजगुरुनगर.
मंजूर जरी होऊ शकेल तर निधी उपलब्ध करून देण्याचं काम दिलीप मोहितेनं केलं. या शहरामध्ये एकच कॉलेज होतं म्हणून दुसरं रत्नाई महाविद्यालय काढलं. तिथं आर्ट, कॉमर्स, सायन्सची सगळी व्यवस्था आपण केली. लॉ कॉलेज आपण काढलं. हजारो वकील माझ्या कॉलेजमधून तयार झाले. आरोग्याकरता सुंदर अशा प्रकारचं चांडोलीमध्ये आपण ट्रॉमा केअर काढलं. इथं आपण प्राथमिक आरोग्य केंद्र CSR फंडामध्ये उभं केलं. अशा अनेक गोष्टी राजगुरुनगर शहराकरता, खेड तालुक्याकरता आपण या ठिकाणी केल्या की ज्याचा सर्वसामान्य माणसाला उपयोग होईल. अशी एकही कुठली गोष्ट नाही की ज्याच्यामध्ये आपण हात घातला नाही किंवा ज्याला स्पर्श केला नाही. इथली वाहतूक व्यवस्था चांगली व्हावी म्हणून अखंड वाडा रोड आपण चांगला केला. आता ज्या ठिकाणी आपण चांगलं करतो, लोकांना बसायला जागा येईल, त्याच्या पुढे टापऱ्या टाकायचं काम लोकांनी केलं. राजगुरुवासियांनी सुद्धा अशा ज्या गोष्टी लोकांच्या करता आहेत त्याच्याकरता एकत्र आलं पाहिजे. आज तुम्हाला आम्ही आज एकत्र आणण्याचं काम केलं. मला एकट्याला कुठेही परदेशात कुठेही जाता आलं असतं, 31st साजरा करता आला असतं. माझी परिस्थिती होती किंवा माझी परिस्थिती आहे म्हणून मी हे सगळं केलं असतं. पण या शहरामधला जो सर्वसामान्य मध्यमवर्गीय माणूस आहे त्याला आपल्या मुलांना हॉटेलमध्ये घेऊन जाणं, त्याला त्या ठिकाणी गेम्स असतील किंवा त्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहे त्याची चव चाखता आली नसते आणि ते परवडलं सुद्धा नसतं. आज इथं आलेला सगळा मध्यमवर्गीय समाज आहे, त्याच्यात शिक्षक असतील, नोकरदार असतील, कंपन्यातले कामगार असतील, या गावातले व्यापारी असतील, या गावातले नागरिक असतील, सगळेजण इथं एकत्र आला. आपल्याला मुलांना त्या पाळण्यामध्ये बसण्याची संधी मिळाली, खेळण्याचा आनंद लुटता आला. ही सगळी मुलं इतकी खुश आहेत की त्यांचा आनंद गगनात मावत नाही. त्याचबरोबर आपण सगळेजण वेगवेगळ्या स्टॉलवर गेला, वेगळे प्रकारचे पदार्थ चाखले, तुम्ही चाखले तर आम्ही सगळ्यांनी चाखले. मला तर आज संधी नेमकी होती की जे खायला घरी बंदी आहे ते आज मी तर म्हणून फक्त खात होतो.
बायकोने मगाशी दुपारीच विचारलं, घरी संध्याकाळी जेवायला काय करायचं? म्हणजे कशाला काय करते, आहे ना तिथे एवढे स्टॉल. त्यामुळे मला त्या निमित्तानं संधी मिळाली. सुंदर अशा प्रकारचे पदार्थ आमच्या सगळ्या महिला भगिनींनी केले, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. शेवटी आपल्याला माहिती आहे की आमच्या महिला भगिनी ज्या आहेत त्यांचा सुद्धा प्रपंचाला कुठेतरी हातभार लागावा अशी त्यांची प्रामाणिक इच्छा असते. ती संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं करण्याचं काम आमच्या महिला भगिनी करतात. तर अशा अनेक महिला भगिनी आज त्या संधीचं सोनं केलेलं आहे आणि त्यांना सगळ्यांना आज इथनं लोकांचे तर या ठिकाणी जिभेची चव तर निश्चितपणानं भागणार आहे, पण त्यातनं 4 रुपये त्यांना निश्चितपणानं मिळणार आहे आणि त्यांनाही आनंद होणार आहे. आलेल्या बालचमूला आनंद आहे, महिला भगिनीला आहे की आज चला कार्यक्रमाला जायचं, स्वयंपाक करायचा नाही, तिथंच पोरांना घेऊन जायचं, काहीतरी खायला घालायचं आणि मस्त गाण्याचा आनंद लुटायचा. इथं कुठलंही वेडेवाकडेपण नाही. आणि मी शैलेश लोखंडेला पहिल्यापासून सांगितलं, त्याचा ना माझा जवळ 30 वर्षापेक्षा जास्त दिवसाचा परिचय आहे. आमच्या गावच्या यात्रेमध्ये तमाशा सोडून काही गावात आणता येतं का म्हणून पहिला आपण त्याचा लावणीचा कार्यक्रम ठेवला आणि आज इतका उत्तम कलाकार आहे, त्याचं जे कलाक्षेत्राचं जीवन आहे त्याच्यामध्ये हातभार लावण्याचं काम आपण केलं आणि खेड तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये त्याचे कार्यक्रम आपण ढेण्याला सुद्धा घेतो. तालुक्याच्या अनेक जत्रामध्ये त्याला आपण नेलं आणि आमच्या महिला भगिनीला बसून त्याची ती कार्यक्रम पाहता येतात. कारण आपल्याला माहिती आहे तमाशा म्हणजे तमाशाच असतो, इचकट वाचकट बोलायचं आणि लोकांचं मनोरंजन करायचं. त्याच्यापेक्षाही सुंदर अशा प्रकारची गाणी ऐकायची. आपण आता पाहिलं असेल पूर्वीच्या काळामध्ये काही ठराविक लोकांची मक्तेदारी असायची नाचण्यामध्ये. आज आमची केळकर नावाची मुलगी सुद्धा या ठिकाणी नाचते. कला ही ज्याच्या ज्याच्या अंगामध्ये आहे त्याला जे स्टेज या ठिकाणी मिळेल त्या ठिकाणी ती सादर करता येते. असे अनेक कलाकार आज आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनोरंजन आज या ठिकाणी होत आहे. आपल्या सगळ्यांना आनंद लुटण्याची संधी या निमित्तानं मिळते. म्हणून आम्हाला तुमचा आनंद पाहून आम्हाला आनंद होतो. खरं म्हणजे नुकत्याच निवडणुका झाल्यात, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका होती की आता अण्णांना अपयश आले म्हणजे आता हे होईल का नाही. मी म्हटलं होणार, जे जे आपण करणार आहोत ते करणार आहोत. राजकारणातले यश आणि अपयश ही पचवण्याची हिंमत दिलीप मोहितेमध्ये आहे. मी परत उभारी बांधेन, जिथं चुकलं असेल ते दुरुस्त करेन. माझा कुणावरही राग नाही, राग एवढ्याच काही गोष्टीचा, खंत याच गोष्टीची आहे ही तालुक्याला खूप चांगली संधी होती. अजित पवारांनी सांगितलं होतं की यावेळेला मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला संधी देण्याचं काम करतो. त्यामुळे 75 वर्षानंतर ही पहिल्यांदा संधी आली होती. दुर्दैवानं आपण ती गमावली आहे आणि ती संधी मिळाली असती तर या तालुक्याचा आणखीनचा विकास आपल्याला निश्चितपणाने करता आला असता. ज्यावेळेला सत्तेपासून आपण दूर राहतो त्यावेळेला कमीत कमी 10 वर्ष आपण मागे जातो. अनेक कल्पना होत्या कार्यकर्त्यांच्या मनात होत्या, माझ्या मनामध्ये होत्या, त्या साकार करायच्या होत्या, पण ती संधी आपण गमावलेली आहे. परंतु मी हरलेलो नाही, मी परत ताटमानाने उभा राहणार आहे आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मागे मी उभा राहणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला ताकद दिली, ज्यांनी माझ्याकरता जीवाचं रान केलं, मग त्या महिला भगिनी असतील, सातत्यानं जवळजवळ 2, 2.5, 3 महिने त्या महिला भगिनींनी काम केले. आमची ही सगळी कार्यकर्ते असतील, ज्या ज्या ठिकाणी आपण काम केलं त्या सगळ्या ठिकाणी या महिला भगिनी बरोबर होत्या, पुरुष होते, ही सगळी तरुण कार्यकर्ते होते. मग यांच्या उत्साहामध्ये कुठल्या प्रकारची कमी राहणार नाही याची दक्षता आपण आज या ठिकाणी घेतलेली आहे. आणि पुढेही त्याच्या मागं थोडे 4-8 दिवस मला सुद्धा वाईट वाटलं की आपलं नेमकं चुकलं कुठं. आता त्याच्या मागे अनेक कारणं आहेत, त्या हळूहळू हळू ते समोर येतात. त्याच्यातलं जी दुरुस्त करण्यासारखी आहे ती निश्चितपणाने दुरुस्त करू. पण काही गोष्टी अशा आहेत की त्या दुरुस्तच करता येणार नाही. कारण दामाजी पंतांनी फार मोठा घोटाळा या ठिकाणी घातला आणि एक दिवसाची कदाचित त्यांना ती संधी मिळाली, पण 5 वर्षाचे सजा मात्र तालुक्यातल्या जनतेला या निमित्तानं मिळाली आहे. माझी विनंती एवढीच आहे की पुढे अनेक निवडणूक आहेत, नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहेत, याच्यामध्ये मात्र आपण सगळ्यांनी भविष्याचा विचार करून निर्णय घ्या, एवढीच विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतो. आज या ठिकाणी तर आता ते सपना राठोड आपण पाहिले असेल तर तिचे वडील माझे मित्र होते, खाली बसले, तिला पण वनश्री पुरस्कार दिला. त्या काळामध्ये त्यांच्याकडे साखरेची एजन्सी असायची आणि हिरा शेठ म्हणजे त्या गावात गेले की डाव्या हाताला त्यांचं ते बसायचं ठिकाण असतं दुकान. आणि तालुक्याची खडानखडा माहिती असणारा, राजगुरुनगरच्या शहराची खडानखडा माहिती असणारा असा माणूस, आम्ही तासन तास गप्पा मारलेल्या आहे. आणि म्हणून त्यांच्या मुलीला हा पुरस्कार दिला याचा आनंद मला निश्चित होणार. एक गोष्ट आमच्याकडनं राहून गेली, खरं म्हणजे माझं भाषण संपलं की आपण सगळेजण उभे राहून कार्तिकी सुनील मकवाने आणि दुर्वा सुनील मकवाने या दोन चिमुकल्यांना एका नराधमानं त्यांच्या वासनेची शिकार होऊन त्यांचा निर्घृण अशा प्रकारचा खून केला. अख्खा राजगुरुनगर, मी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो.
त्यांना न्याय मिळावा याच्याकरता आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न केला, परंतु कदाचित त्यांना आर्थिक मदत मिळाली असेल, त्या नाराज आम्हाला शिक्षा होईल, पण त्या मुली काय परत येणार नाही. आणि काही गोष्टी राजकारणाकरता कधी वापरायच्या नसतात आणि चुकीच्या पद्धतीने त्याला कधी द्यायचं असतं, म्हणून मी असल्या काही गोष्टीमध्ये त्या लोकांच्या भावनेशी मला खेळायचं नव्हतं आणि थोडीशी नाही म्हटलं मी हळवा आहे, त्यामुळं आणखीन काही प्रसंग पुढे घडू नये म्हणून तिथं त्याच्या आईवडिलांना भेटलो, पोलिसांना भेटलो, योग्य ती काळजी घेण्याचे आदेश दिले आणि मी निघून आलो. आज आपण सगळेजण एकमेकाच्या आनंदामध्ये सहभागी होण्याकरता या ठिकाणी आलात. आपण सगळ्यांनी आनंद घेतला, याचा आनंद आम्हाला नवरा बायकोला निश्चितपणानं आहे, कारण गेली 24 वर्ष आम्ही राजगुरू शहरामध्ये राहतोय, त्यामुळे अनेकांशी आमचे जवळचे मैत्रत्वाचे नातेचे सगळ्यांचे संबंध आले आहेत. ही मैत्री हे नातं आपण असंच टिकूया. परत पुढच्या वर्षी सगळ्यांना आपल्याला भेटायचं आहे. ते 12 वाजता या ठिकाणी शेवटचा कार्यक्रम होईल, फटाके वाजले जातील आणि आपण सगळेजण एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊया. मी माझ्या सगळे जे सहकारी आहेत त्यांचं नाव घेऊन वेळ घेतला नाही. आपण समोर अनेक मान्यवर मंडळी बसलेले आहात, पण आपला कोणाचा वेळ घेतलेला नाही. आज आमच्या सगळ्या महिला मंडळाच्या माध्यमातून यांनी ठरवलं की ज्या महिला भगिनी आहेत ज्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस कोड आहेत त्यांना आज बोलवलं जातं आहे, त्यांची नोंदणी घेतली जाते आणि सगळ्या आलेल्या महिलांमधनं मला किती 525 महिला, त्याच्यातनं 25 महिलांना या ठिकाणी पैठणी देण्याचा कार्यक्रम केला जाणार आहे. त्यामुळं आपल्याला माहिती आहे साडी ही माहेरची असो किंवा सासरची, ती मिळाली की आपल्याला आनंद होत असतो. अशी साडी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. खरं म्हणजे त्या साडीने सुद्धा फार मोठा घोळ केला वैभवजी. आम्हाला हे विकासाची कामं करण्याऐवजी साड्या वाटत बसलो असतो 5 वर्ष तर कदाचित काही अडचण आली नसती. लाडकी बहीण अनेक योजना आम्ही काढल्या, पण साडीचा परिणाम काहीतरी वेगळाच झाला. ठीक आहे, पुढच्या भविष्यामध्ये काही दुरुस्ती करता येते की त्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. माझे सगळे सहकारी या ठिकाणी अनेक, आता सगळ्यांचे नावं घेऊन आपला वेळ घेत नाही, या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, माझी धर्मपत्नी थोडंसं पायामध्ये प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम म्हणजे मध्ये एक कार्यक्रमाच्या निमित्तानं एक पाय थोडा मुरगळला आणि म्हणून जरा त्रास झाला, त्यामुळे ते आता काही स्टेजवर येऊ शकली नाही. तिच्या वतीनं माझे कुटुंबीय या ठिकाणी आलेत, आमच्या सगळ्या महिला भगिनी आलेत, आमचे तरुण कार्यकर्ते आलेत, सगळ्यांच्या वतीनं आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, कार्तिकी सुनील मकवाणे आणि दुर्वा सुनील मकवाणे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता आपण 2 मिनिटं स्तब्ध उभं राहावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद अण्णा.
या नववर्षाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. अतुलभाऊ देशमुख, अध्यक्ष, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती, राजगुरुनगर.